सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. रामकृष्ण हरिमंडळी, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घट कस घट उगवण्यासाठी कोणत्या टिप्स फॉलो कराव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. नवरात्रीमध्ये घरोघरी घटस्थापना ही केली जाते. घटस्थापना केल्यानंतर आपण जे धान्य आहे तर ते व्यवस्थित उगवत नाही, घटाला कधी वास येतो किंवा घटाला बुरा येतो, घटातील धान्य कुजते, तर याबद्दलची पूर परिपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. तर आपण कोणत्या चुका आपल्याला करायच्या नाहीत जेणेकरून आपला घट जो आहे तो व्यवस्थित आणि भरगच्च उगवेल. घट भरगच्च उगवत नाही, घट पिवळा पडतो. तर बराच वेळा आपल्या हातून काही छोट्या मोठ्या चुका होतात आणि आपल्याकडून जे हे जे धान्य आहे तर ते व्यवस्थित उगवलं जात नाही. तर जेव्हा घट व्यवस्थित उगवत नाही तर त्यावेळी आपल्या मनामध्ये मनामध्ये खूप साऱ्या शंका येतात की आपल्या कुलदेवतेचे प्रतीक म्हणून आपण घरामध्ये घटस्थापना करत असतो. घटस्थापना केल्यानंतर त्यातील धान्य हे जेवढे जास्त प्रमाणामध्ये हिरवगार आणि जास्तीत जास्त दाटसर आणि दाटसर आणि जास्त उगवते तेवढी घराण्याची भरभराट होते. आणि असा एक समज आहे, जर आपल्या मनामध्ये एक प्रश्न पडतो की यावर्षी आपल्या घरातील धान्य हे व्यवस्थित उगवलं नाही, मग आपल्या घरावरती कुलदेवतेचा आशीर्वाद नाही का, किंवा आपल्या घरावरती कोणतं संकट तर येणार नाही ना. तर आप यासाठी आपण व्यवस्थितरित्या धान्य जर पेरलं तर ते नक्कीच आपलं धान्य जे आहे ते व्यवस्थित उगवेल. तर आपण धान्य पेरत असताना जे धान्य कोणतं घ्यावे घ्यावं बघा, बऱ्याच वेळेला बरेच जु बरेच जण विकत जी पुडी मिळते ते नव्याची किंवा सप्त धान्यांची तर ती पुडी ती ती आणतात आणि ते धान्य पेरलं जातं. तर बघा, ज्यावेळेस तुम्ही धान्य खरेदी करून आणाल तेव्हा ते आणल्यानंतर धान्य व्यवस्थित आहे का, ते धान्य कुजलं तर नाही ना, धान्य पोचत आहे का, हे आपण जाणून घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्ही जर घरातील धान्य काढत असाल तर घरातील धान्य काढल्यानंतर तुम्ही ते धान्य सुपामध्ये घेऊन धान्य व्यवस्थित घोळून घ्या. म्हणजे जे धान्य आहे आणि जे गहू आहे तर ते टपोरी धान्य जे असतात तर ते आपल्याला घ्यायचं आहे. ते पोचट जे आहे तर ते पोचट धान्य आपल्याला घ्यायचं नाही. जर तुम्हाला घोळून घेता येत नसेल तर तुम्ही घरातील धान्य गोळा करत असाल तर तुम्ही ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. त्यानंतर जे पोचट धान्य असतं तर ते वरवर येतं, ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि जे जड धान्य आहे तर ते उगवण्यासाठी योग्य असतं ते तर ते धान्य आपण घेऊ शकता. म्हणजे अशा प्रकारे ते खाली राहतं तर तो आपण घेऊ शकतो. ज्यांच्याकडे शहरी भागांमध्ये घट व्यवस्थित उगवत नसेल तर त्यांनी अजून एक टिप्स फॉलो करू शकता. त्यासाठी तुम्ही नवधान्य घेणार आहात किंवा सप्तधान्य घेणार आहात तर ते एका वाटीमध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, त्यावरती आलेलं पोटचड धान्य तुम्ही काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते धान्य आपल्याला रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे. रात्रभर भिजत ठेवून तुम्ही ते धान्य पेरलं तरीसुद्धा हे धान्य जे आहे तर ते भरपूर प्रमाणामध्ये छान असं उगवलं जातं.
घट कसा बसवावा? तर घट बसवत असताना काही जण घट पत्रावळीमध्ये बसव बसवतात, तर काही जण केळीच्या पानामध्ये बसवतात, तर काही जण हा टोपलीमध्ये बसवतात, तर काही जण मातीच्या भांड्यामध्ये बसवतात. आपापल्या पद्धतीप्रमाणे हा घट बसवला जातो. घट बसवण्यासाठी कोणतीही अशी शास्त्रोक्त पद्धत अशी नाही. घट आपल्या सोयीनुसार आपण कशावरती बसवू शकतो. घट बसवण्यासाठी तो केळीच्या पानावरतीच बसवावा किंवा तो टोपलीमध्येच बसवावा अशी काही शक्य नाही शक्यता नाही. त्यामुळे तुम्हाला जर शक्य असेल किंवा तुम्हाला जो जी कोणती पद्धत तुम्हाला योग्य वाटत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही घट ब बसवू शकता. घट बसवण्यासाठी मी म्हणजे आपण सगळ्यात आधी पहिली पद्धत बघायची तर ती म्हणजे केळीच्या पानावरती या व्हिडिओमध्ये आहे. तर दोन ते तीन प्रकारे घट कसा बसवायचे आपण बघूया. केळीच्या पानावरती घट कसा बस बसवायचा. सगळ्यात आधी तामण घ्यायचं आहे. तामणावरती केळीचे पान ठेवले आहे, त्यावरती आपण माती घालून ठेवलेली आहे. त्यानंतर केळीचं पान, त्यावरती माती आणि आपण त्यावरती मातीचा घट जो काय आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर काही काही जण काही कलश पण ठेवतात, पण मातीचा घट ठेवत असताना तुम्ही तो घट व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्या घ्या म्हणजे त्यातील जी छिद्र असतात तर ती मोकळी होतात आणि पाणी जे काय आहे तर ते खाली झिरपायला मदत होते. माती घेत असताना तुम्ही अगदी बारीक माती न घेता थोडेसे खडे असावे, म्हणजे जाडसर अशी माती निवडावी. त्यामुळे थोडीशी वाळू आपल्याला मिक्स करायची आहे. त्यानंतर जे आपण धान्य घेणार आहोत तर धान्य व्यवस्थित असावं, टपोर धान्य असावं, असं धान्य आपल्याला घ्यायचं आहे. तर जे काही धान्य आहे ते आपल्याला चांगलं बघून घ्यायचं आहे. त्यानंतर मातीचा एक थर घालायचा आहे. एक दोन इंच येईल अशा प्रकारे जाड असा मातीचा थर तुम्हाला घालायचा आहे. त्यावरती मातीचा जो घट आहे तर तो घट देखील आपल्याला बसवायचा आहे. घटावरती नारळ ठेवायचा आहे. घटाच्या सभोवताली आपल्याला हे जे धान्य आहे तर ते पेरून घ्यायचं आहे. बघा, बरेच जण काय करतात, पहिल्यांदा मातीमध्ये धान्य पेरतात आणि तशीच ती माती प पत्रावळीवरती किंवा अशा एखाद्या तामणामध्ये किंवा ठेवतात, तर त्यावरती घट ठेवतात. त्यामुळे जे धान्य आहे तर ते खालच्या बाजूला जातं आणि ते मातीमध्ये दबलं जातं, ते व्यवस्थित उगवत नाही. त्यासाठी तुम्ही अगोदर असा मातीचा थर देऊन घ्या. त्यानंतर त्यावरती धान्य पेरायचं आहे. त्यावरती अलगद हाताने आपल्याला माती टाकायची आहे. माती टाकत असताना बघा जास्तीत जा बघा जास्त माती टाकायची नाही. फक्त आपल्याला जे धान्य आहे तर ते थोडंसं बुजलं जाईल नाही का, इतपत आपल्याला माती टाकायची आहे. तुम्ही भरपूर माती टाकली तर जे काही धान्य आहे तर ते खाली दबलं जाईल. त्यानंतर आपण म्हणजे थोडंफार पाणी घालायचं. पाणी घालत असताना तुम्ही ग्लासने किंवा तांब्याने असं भरपूर पाणी न घालता हाताने आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचे आहे. म्हणजे फक्त माती ओली होईल, त्यातलं धान्य ओलं होईल इतपतच आपल्याला जे पाणी आहे तर ते शिंपडायचं, जास्त पाणी शि शिंपडायचं नाही.
त्यानंतर जो घट असतो तो तामणामध्ये किंवा घट उगवल्यानंतर तो छानसा उगवतो. जर काही लोक काही लोक पेपरची प्लेट टाकून किंवा माती टाकून तुम्ही घट बसवल्यानंतर तो घट इतपत उगवला उगव खूप सारा उगवतो. आपल्याला नारळ म्हणजे त्याच्यातलं नारळसुद्धा दिसत नाही एवढा असा भरगच्च दाटसर असा तो उगवतो. घट बसण्यासाठी आपण जी माती निवडतो तर ती माती आणत असताना गावाकडे तुम्ही राहत असाल तर गावाकडे जी वावरी मिळते, ज्याला वेदिका असं म्हटलं जातं, तर ती शेतातून ही वावरी आणली जाते, ही माती आणली जाते आणि त्यामध्ये घट बसवला जातो. त्या मातीमध्ये घट अगदी सहज आणि चांगला उगवतो. परंतु तुम्ही शहरी भागात असल्यानंतर आपल्याला घट बसवण्यासाठी जर माती मिळाली नाही तर तुमच्याकडे जी काही काळी माती असेल तर लाल मातीसुद्धा चालते. आपण अशा प्रकारे चांगला घट देखील बसवू शकतो, चांगला घट देखील उगवू शकतो. फक्त माती घेत असताना खूप चाळून किंवा बारीक अशी माती घ्यायची नाही, त्यामध्ये तुम्ही थोडीशी वाळू देखील मिक्स करू शकता. म्हणजे तुम्ही एवढी म्हणजे तुम्ही एवढी तामणभर माती आणली तर त्यामध्ये तुम्हाला वाटीभर वाळू मिक्स करायची आहे. किंवा जी नारळाची साल असेल, केसर असेल तर तर ती नारळाची किंवा नारळाची केसर देखील तुम्ही थोडीशी मिक्सरमध्ये टाकून ती नारळाच्या केसराचा जो भुसा तयार होतो तो मातीमध्ये मिक्स केला तर ती माती जी आहे तर त्या मातीमधून पाणी पाण्याच्या विचित्र म्हणजे अगदी सहज होतो म्हणजे आणि हा घट भरपूर प्रमाणामध्ये उगव उगवतो. त्यानंतर त्यानंतरची पद्धत म्हणजे आपण पत्रावळीचा घट बसवतो, तो देखील हा घट आपण बसवू शकतो. त्याला पण त्या त्यामध्ये पण खूप छान असं आपण घट उगवू शकतो.